नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
अत्यंत महत्त्वाची बैठक. भिवंडी वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण दत्तू चन्ने यांच्यावर पूर्वनियोजित प्राणघातक हल्ला करण्यात येऊन उलट त्यांच्यावरच खोटा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फॅसिस्ट मनुवाद्यांनी देशभर दहशत व विद्वेषांचा आतंक चालविला आहे. देशाच्या सर्व संविधानिक संस्था व लोकशाहीचा सर्वनाश होत आहे. अशावेळी सर्व मतभेद विसरून फुले आंबेडकरी जनतेने एकजुटीने या अन्यायाच्या विरुद्ध उभे राहिले पाहिजे. याकरिता विचारविनिमय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची बैठक रविवार दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड ते सहा वाजेपर्यंत अत्रे रंगमंदिर, कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीस माननीय श्यामदादा गायकवाड व इतर मान्यवर संबोधित करण्यात आहेत. तरी या बैठकीस आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. भिवंडी वकील संघटनेचे अध्यक्ष व प्रखर फुले शाहू आंबेडकरवादी लोकशाही पुरोगामी लोकशाहीवादी विचाराचे फराटे वक्ता, भीमा कोरेगाव चौकशी आयोगातील आंबेडकरी समाजाचे वकील ॲडव्होकेट किरण चन्ने यांना भाजपाचे आमदार महेश चौगुले यांचा परप्रांतीय वकील श्री संजय श्रीवास्तव यांनी भिवंडी कोर्टात नो पार्किंगमध्ये गाडी लावून वाद घालून जातीयवादी शिव्या दिल्या. याची पोलीस तक्रार करण्यात जात असताना संजय श्रीवास्तव व त्यांच्या तडीपार गुंडांनी ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. ॲड किरण चन्ने यांची परवानगीधारी पिस्तूल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. आमदार महेश चौगुले यांनी राजकीय दबाव टाकून ॲडव्होकेट किरण चन्ने व त्यांच्या खाजगी अंगरक्षकावर हत्येचा गुन्हा दाखल केला. या विरोधात महाराष्ट्रातील सर्व फुले शाहू आंबेडकरी पुरोगामी लोकशाहीवादी चळवळीत विचारांच्या संघटना, पक्ष, कार्यकर्त्यांनी स्थानिक तहसीलदार, पोलीस स्टेशनमध्ये याबाबत निवेदन देऊन या घटनेचा जाहीर निषेध करावा.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.